राष्ट्रवादी पक्ष आणि चिन्ह मिळाल्यानंतर अजित पवार आता निवडणुकीच्या तयारीला लागले आहे. पुण्यातील पदाधिकारी मेळाव्यात आक्रमक भाषण करत अजित पवारांनी निवडणुकीच्या रणशिंगे चांगलीच यावेळी फुंकली आहे.
युवक मेळाव्याच्या निमित्तानं उपस्थित असणारे आपले प्रांताध्यक्ष सुनील तटकरे साहेब, आपल्या सगळ्यांचे ज्येष्ठ नेते रामराजे नाईक निंबाळकर साहेब, मंत्रिमंडळातील माझे सहकारी छगन भुजबळ साहेब, दिलीप वळसे पाटील साहेब, धनंजय मुंडे साहेब, अनिल भाईदास पाटील, संजय बनसोडे, आदिती तटकरे, विधिमंडळातील माझे सहकारी आशुतोष काळे, किरण लहामटे, चेतन तुपे, सुनील टिंगरे, सुनील शेळके, अमोल मिटकरी, अनिकेत तटकरे, मुंबईचे आपले राष्ट्रवादीचे अध्यक्ष समीर भुजबळ, अविनाश आदिक, आनंद परांजपे, कल्याण आखाडे, प्रशांत कदम, शिवाजीराव गर्जे, रुपाली ठोंबरे, दीपक मानकर, अजित गव्हाणे, प्रदीप गारटकर, ज्यांच्यावर आपल्या राज्याची युवकांची जबाबदारी आहे आणि त्यांनी तुम्हाला सगळ्यांना विश्वासामध्ये घेऊन हा प्रचंड असा राष्ट्रवादी युवकांचा मेळावा आयोजित केला, ते सूरज चव्हाण, त्यांचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, राज्यातून वेगवेगळ्या भागातून आलेले माझे जिल्हाध्यक्ष, उपाध्यक्ष, वेगवेगळे मित्र, बंधू भगिनींनो आणि माझ्या तरुण मित्रांनो मित्रांनो आज भंडारा गोंदियाच्या परिसरामध्ये प्रफुल्ल पटेल साहेबांच्या संस्थेचा एक महत्त्वाचा कार्यक्रम, उपराष्ट्रपती त्या कार्यक्रमाला येणार होते आणि त्याच्यामुळं वैद्यकीय शिक्षण विभागाचा पण तो संबंधित कार्यक्रम आहे, कारण तिथं आपण मेडिकल कॉलेज काढलेलं आहे, त्याचा पायाभरणीचा कार्यक्रम होता आणि त्यामुळं मुश्रीफ साहेब, प्रफुल्लभाई आणि त्या भंडारा गोंदियाचे काही सहकारी आपल्यापर्यंत पोहोचू शकले नाही. पण ते दोन जिल्हे सोडले तरी चांद्यापासून बांद्यापर्यंत महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यातून आमचा युवक इथं उपस्थित राहिला, त्यांचं मी सर्वांचं मनापासून स्वागत करतो, मनापासून त्यांना धन्यवाद देतो. एक तरुणांची शक्ती आहे. युवक म्हटल्यानंतर एक सळसळतं रक्त, त्यांचा एक कष्ट करण्याची त्यांची तयारी, जिद्दीनं कामाला लागायची त्यांची मानसिकता, मेहनत घ्यायची त्यांची त्या ठिकाणी मनापासूनची तयारी, अशा अनेक गोष्टी आपल्याला पाहायला मिळतात. आज मी इथं ज्यावेळेस येत होतो इथं येताना आणि तुम्हा सर्वांना पाहताना मला पण मी ज्यावेळेस राष्ट्रवादी त्यावेळेस नव्हती, नव्याण्णवला स्थापन झाली, पण दिलीप वळसे पाटील आम्ही सगळेजण युवक काँग्रेसमध्ये त्यावेळेस काम करत होतो आणि त्यावेळेसची त्या दिवसाची आठवण ही माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आली. हे वय तसं बघितलं तर युवकांचं फार महत्त्वाचं वय असतं. या वयात आपल्या प्रत्येकाच्या डोळ्यामध्ये काही ना काही स्वप्न असतात, अंगात एक उमेद असते, आपल्या भविष्याकडं आपली नजर असते. लात मारील तिथं पाणी काढण्याची धमक ज्यांच्या अंगी असते तोच खरा युवक असतो. युवक हे कुठल्याही देशातल्या सामाजिक व राजकीय बदलांचा आधार असतात. जगाच्या इतिहासामध्ये जिथं जिथं क्रांती झाली तिथं तिथं ती युवकांच्या बळावर झाली, अशा अनेक गोष्टीची नोंद आपल्याला पाहावयास मिळते. आज जग बदलतंय, या बदलत्या जगासोबत आपल्याला देखील पुढे जायचंय आणि हे जायचं असेल तर तुम्हा सर्वांना देखील नव्या जगाच्या नव्या युगाचा बदलांचा स्वीकार हा करावाच लागेल. आमच्या तरुणपणामधलं राजकारण फार वेगळं राजकारण, आता तुमच्या काळातलं राजकारण.